भक्तिरंगामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. गंगा गेली सिंधूपाशी, त्याने अव्हेरले तिसी, तरी सांगावे कवणा, बोल बापा नारायणा. जनाबाईंचा हा प्रसिद्ध अभंग. सर्वच संतांनी परमेश्वराशी आपलं नातं जे जोडलंय ते असं लेकराचं जोडलंय. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. परमेश्वर आमचा मायबाप आहे असं सर्वांनी नातं जोडलंय. पण अर्थात लेकराचं नातं जोडल्यानंतर आपल्या आईवडिलांबद्दल प्रेम असणं, त्यांचा आदर ठेवणं, याचबरोबर आपल्या आईवडिलांशी थोडी अधिक जवळीक करणं, त्यांची कधी थट्टा मस्करीही करणं, हाही अधिकार लेकराला आहे असं आपल्या सगळ्या संतांनी मान्य केले बरं. मात्र थट्टा आणि निंदा यातली सीमारेषा तुम्ही आम्ही ओळखायला हवी. अहो, पूर्वीच्या शास्त्रामध्ये संस्कृत सुभाषितकारांनी सुद्धा अशी एक गंमत केली आहे. आता भगवान शंकरांनी विषप्राशन कशाला केलं ते सर्वांना माहिती आहे. समुद्र मंथनाच्या सायासातून या पृथ्वीला संपन्न करणाऱ्या अशा अनेक चांगल्या गोष्टी निघाल्या, उत्तम औषधी निघाल्या, उत्तम पशुधन निघालं, उत्तम संपत्ती निघाली. पण या सगळ्याबरोबरच एक महाभयानक विष निर्माण झालं, जे या संपूर्ण पृथ्वीला जाळून टाकेल अशी भीती निर्माण झाली. तेव्हा ते विष आपल्या कंठामध्ये धारण करून सर्व सृष्टीला भगवान शंकरांनी वाचवलं आणि ते स्वतः नीलकंठ झाले. आपल्याला विषाचा दाह सहन नाही झाला तरी चालेल, कितीही तळमळ झाली तरी चालेल, पण विश्वाचं कल्याण व्हायला हवं. म्हणून तर लोक हो बाकी अमृत पिऊन जगाचं कल्याण करणाऱ्यांना नुसतं देव म्हणतात आणि विष पिऊन जगाचं कल्याण जे साधतात म्हणून तर त्यांना महादेव म्हणतात. पण या महादेवांच्या इतक्या उत्कृष्ट भूमिकेचा कित्येक वेळेला थोडे थट्टेनं विपर्यास केला जातो. अहो काय करणार भगवान शंकर विष न पितील तर काय करतील का? अहो घरात भांडणं किती, डोक्यावरती गंगा आणि ही पार्वती, त्या दोघींची भांडणं. आता लोकांनी समजून घ्यायला हवं की पार्वतीचं आणि गंगेचं जर काही भांडण असेल तर गंगा नावाची दुसरी कोणी स्त्री नाही डोक्यावर बसवलेली भगवान शंकरांनी. गंगा नदी आपल्या या आर्याव्रतामध्ये आणण्याचा जो प्रकल्प तो त्यांच्या डोक्यावर असल्यामुळे त्या प्रकल्पात त्यांचं मन जास्त वेळ रमतंय किंवा तिथे जास्त वेळ देतात, त्यामुळे ते प्रपंचात लक्ष देऊ शकत नाहीत. अशा तऱ्हेनं ती सवत आहे बरं का. गंगा नावाची कोणती स्त्री नाही.
पण ह्या गंगेचा पार्वतीचा कलह, मनामधल्या त्या चंद्राचा अग्नीचा कलह, अनेक आपल्या घरामध्ये कलह असल्यामुळे भगवान शंकरांनी विष पेलं हो, अशी थोडी थट्टाही लोक करतात. पण समजायला हवं, विषप्राशुनी जगतास या दिधली सुधा करुणा करा. तरी सुद्धा अशी थोडी थट्टा केली तरी आपलं आयुष्याचं कल्याण हेच भगवान शंकर करणार आहेत अशी पूर्ण धारणा करूनच माणसं त्यांच्या पदी लीन होत असतात आणि शिवोहम शिवोहम या शिवरूपात विलीन व्हावं अशीच भावना करत असतात.
देवांची जी संकल्पना आहे ती कशी आहे? राम चांगल्या रीतीने वागला, आपण त्याला देवपदी बसवला, विष्णूचा अवतार म्हणून आपण त्याला मान देऊ लागलो. कृष्णाने सत्पुरुषांचा, सदाचाराने वागणाऱ्यांचा विजय व्हावा म्हणून आयुष्यभर वेगवेगळ्या लटपटी केल्या, त्या केल्यामुळे कृष्ण हा आपला देव झाला. कृष्णाला आपण विष्णूचा अवतार म्हणून मानायला लागलो. हे असं होत असताना मोठ्या लोकांना, वीरपुरुषांना, परोपकारी महापुरुषांना आपण देवपदी बसवू लागलो आणि तसं बसवत असताना मध्ये आपण कोणाही मध्यस्थाची मदत घेतलेली नाही, मध्यस्थाला नेमलेलं नाही. आपल्याला देवाकडे सरळ प्रवेश आहे, आपण देवाकडे सरळ जाऊ शकतो. प्रत्येक देवाची, कुठल्याही देवाची मूर्ती करून, अनेक धर्मात अशी परिस्थिती आहे की तिथं त्यांच्या देवाचं चित्र काढणं किंवा देवाला दाखवणं हे चांगलं समजलं जात नाही, हे तिथं निषेधार्ह आहे. आपल्याकडे तशी परिस्थिती नाही. आपल्याकडे देव आपण कुठेही दाखवतो, कुठेही बघतो. इतकंच नाही तर विठोबा रखुमाई यांच्या बाबतीत तर अशी परिस्थिती आहे की विठोबा हा अनेक त्याच्या भक्तांचा सखा आहे. रुक्मिणी ही विठोबाची बायको आहे आणि जनी ही विठोबाची भक्त आहे. पण आपल्या नेहमीच्या जीवनात आपल्याला जो अनुभव येतो, कोणीतरी मोठा माणूस असला, चांगला माणूस असला की कोणीतरी बाई त्याच्यावर लट्टू होते आणि एक प्रेमाचा त्रिकोण तयार होतो. हे जे आपण नाटका सिनेमात पाहतो तेच पुरातन काळापासून चालू आहे आणि त्या प्रकारे ते चालू असल्यामुळे जनाबाईची व्यक्तिरेखा स्त्रीगीतं लिहिणाऱ्या कवयित्रींनी एक वेगळ्या प्रकारे रंगवलेली आहे. जनाबाई इतर ठिकाणी वेगळी दिसते आणि स्त्रीगीतात ती फारच वेगळी दिसते. स्त्रीगीतात पांडुरंग हा जनाबाईवर लट्टू झालेला आहे आणि रुक्मिणीला चोरून त्यांचं प्रेम चालू आहे, असं एकंदरीत चित्र खूप आपल्याला दोन दोन ओळीच्या ह्या काव्यपंक्ती आहेत आणि त्या काव्यपंक्तीतून आपल्याला हे चित्र खूप वेळा दिसतं. हे बघणं हे मोठं मनोरंजक आहे. म्हणजे विठोबा एका दिवशी सकाळी उशिरा देवळात आला थोडा, तर रुक्मिण त्याला विचारते की तू कुठे होता, देवा कुठे होता, रात्री कुठे गेला होता? तर देव काहीतरी थातुरमातुर उत्तर देतो. तेव्हा त्याला ती सांगते, उगाच खोटं बोलू नको, थोडी तरी लाज ठेव, तुझ्या शेल्याला हळदी कुंकवाचे डाग पडले आहेत ते मला दिसतात. पांडुरंगाकडे बुका, त्याच्या शेल्याला हळदी कुंकवाचे डाग पडले यावरून तो कुठेतरी गेला होता, बहुधा जनीकडे गेला होता, अशी तिची समजूत असते. हे बघणं मोठं रम्य आहे. आपण त्या ह्या गीतपंक्ती लिहिणाऱ्या कवयित्रीच्या आयुष्यात येऊन गेलेले प्रसंग त्याच्यावरती अशा रीतीने लादतात की आपल्याला त्यामधून मानवी जीवनाचे, मानवी स्वभावाचे काही पैलू दिसतात आणि हे पैलू विठोबाच्या माध्यमातून आपण बघतो आहोत याची जाणीव झाली की आणखी आनंद वाटतो, गंमत वाटते. रुक्मिण जेऊ वाढी निरशा दुधामध्ये केळं. एकदा रुक्मिणीने शिकरण केली. शिकरण कशी केली? निरशा दुधातच तिने केळं कुस्करलं आणि शिकरण केली. पांडुरंगाला आवडलं जनाबाईचं ताक शिळं, पण पांडुरंगाला मात्र ती शिकरण काही आवडलेली नाही. त्याला काय आवडतं? त्याला जनाबाईकडचं शिळं ताक असलं तरी, जनाबाई ही नामदेवाची दासी, तिच्याकडे ताक कुठलं असणार? नामदेवाकडे उरलं शिरलं ताक तिला मिळणार. तर ते ताक विठोबाला आवडतं, पांडुरंगाला आवडतं. जनाबाईंनी केलेली शिकरण काही त्याला आवडत नाही. असा हा घरच्या बाईचं, घरच्या राणीचं, घरच्या देवीचं चांगलं पक्वान्न सुद्धा दूर सारतो आणि आपल्या प्रेयसीचं, अर्थात त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपल्या प्रेयसीचं जे काही वेडं वाकडं असेल तेच गोड मानून घेतो. रुक्मिण जेऊवाडी साखर सोजीच्या पोळ्या मोप, जनाबाईच्या कण्यासाठी देव राखुनी ठेवी भूक. रुक्मिणीनी केलेली साखर सोजीची पोळी ही त्याला आवडत नाही. तो काय करतो, ती खातो, पण ती खात असताना पोटात थोडी भूक राखून ठेवतो, कारण जनाबाईच्या कण्या त्याला खायच्या आहेत. म्हणून सगळं पोट जर पूर्णपणे भरलं तर त्या कण्या खाता येणार नाहीत, म्हणून त्या कण्यासाठी थोडी जागा ठेवतो आणि अशा पद्धतीने तो जेवतो. पुरणाची पोळी विठो ठेवी तो काढून, राणी रुक्मिणी म्हणती देते जनीला वाढून. इथं गंमत आहे, रुक्मिणीच्या नकळत पुरणाची पोळी विठोबानं जरा बाजूला काढून ठेवली. रुक्मिणी तशी धूर्त, तिच्या ते लक्षात आलं की ह्यानी ही जनीसाठी काढून ठेवलेली आहे, म्हणून तीच आपण होऊन सांगते की असली चोरी करू नको, असं हे बाजूला ठेवू नको, हा लपंडाव नको. राणी रुक्मिणी म्हणती देते जनीला वाढून, मी जनीला वेगळं ताट वाढून देते, तू ही पुरणपोळी तूच खा, असा त्यातला अर्थ. साखरेचा लाडू देव ठेवतो तांब्या आड, राणी रुक्मिण बोलती त्याला जनीचं भारी आड. आता इथं गंमत आहे परत की साखरेचा लाडू विठोबाच्या पानात वाढला, पांडुरंगाच्या पानात वाढला, त्यांनी तो उचलला आणि जो पाणी पिण्याचा तांब्या होता बाजूला त्याच्या आड दडवला. तो तिनं दडवला, तो त्यानं दडवला हे लक्षात आल्यावरती रुक्मिण त्याचं कौतुक करते. <clears throat> माझा नवरा हा जनीवरती इतकं प्रेम करतो की तो तिच्यासाठी वेडाच झालेला आहे, हे जणू काही ती थोडंसं कौतुकानंच सांगते. अशा प्रकाराने या कवयित्रीनी विठोबाचं आणि जनीचं प्रेम वेगवेगळ्या अंगाने रंगवलेलं आहे.
रुक्मिणीच्या मंदिरी गाद्या गिरद्या बक्कळ. आता रुक्मिणी ही मुळी राजकन्याच, तेव्हा तिच्याकडे गाद्या गिरद्यांना काही कमी नसणार. रुक्मिणीच्या मंदिरी गाद्या गिरद्याच बक्कळ, पांडुरंगाला आवडते जनाबाईची वाकळ. पण पांडुरंगाला त्या गाद्या गिरद्यात रस नाही, त्याला जनाबाईची वाकळ म्हणजे जनाबाईकडची गोधडी ही त्याला जास्त प्रिय आहे, असं ही कवयित्री मुद्दाम म्हणून सांगते. पांडुरंग हा घरी अप्सरा असून सुद्धा त्याला जनाबाईचं कसं वेड आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने या कवयित्रीने आपल्याला सांगितलेलं आहे. गाद्या सतरंजांच्या रुक्मिणी घाली घड्या, देवाला आवडती जनाबाईच्या गोधड्या. गाद्या सतरंजांच्या घड्या घालते रुक्मिणी, ते सगळं देवासाठी म्हणून करते, पण ह्याला मात्र त्या गोधड्याच आवडतात जनाबाईकडच्या, त्याला रुक्मिणीकडच्या गाद्या गिरद्या म्हणजे पिसांच्या, परांच्या, मखमलीच्या ह्या त्याला आवडत नाहीत, त्याला रुक्मिणीची गोधडीच अधिक आवडते. बारस सोडून देव मागती सुपारी, जनाबाईच्या वाड्यात देव डोलती दुपारी. एकादशीचा उपास सोडल्यानंतर देवाला सुपारी खावीशी वाटली. ती सुपारी खायला तो कुठे जावा? तो जनाबाईकडे गेला, जनाबाईच्या वाड्यात. आता जनाबाईचा वाडा तो बिचारीचा कसला असणार, पण देवाला तोच वाडा सगळ्यात मोठा. देव तिथं गेला आणि देव डोलती दुपारी. द्वादशीच्या भोजनानंतर झोप येते, कारण एकादशीचा उपास असतो आणि त्या उपासानंतरचं जेवल्यानंतर झोप येणं हे स्वाभाविक आहे. पण त्या दिवशी झोपू नये अशी शास्त्राज्ञा आहे, त्या दिवशी झोपू नये असं सांगतात. देव झोपत नाही, नुसताच डुलतोय, पण तो त्यानं डुलण्याच्या आधी सुपारी मात्र खाल्ली आहे ती जनाबाईच्या घरी जाऊन. ही सुपारी सुद्धा तो रुक्मिणीकडे खायला थांबत नाही, सोडतो उपास तिकडे आणि रुक्मिणीच्या घरी जाऊन तो सुपारी खातो, असं ही कवयित्री सांगते आपल्याला. रुक्मिणी म्हणे देवा तुम्हा जनीची लई गोडी. रुक्मिणी म्हणाली, आता हे सगळं काल्पनिकच आहे, विठ्ठल रखुमाई यांचा काळ, जनाबाईचा काळ, हे सगळं इतकं अंतर आहे त्याच्यात की ह्यातलं काही खरं नाही आपल्याला माहीत आहे. पण यातला जो बारकावा आहे, जो गोडवा आहे, तो इतका मधुमधुर आहे की त्यामुळे आपल्याला ते ऐकायला बरं वाटतं. रुक्मिणी म्हणे देवा तुम्हा जनीची लई गोडी. रुक्मिणी देवाला सांगते की तुला जनीची खूप गोडी आहे, तुझं जनीवर खूप प्रेम आहे. रावळा बाहेरी सत्ता बांधूनी द्याजा माडी. इथं बाई अवतरली. बाईच्या मनात तुला ती इतकी आवडते ना, मग देवळाच्या बाहेर जा आणि तिला पाहिजे तर माडी बांधून दे, माडीचं घर बांधून दे, माझं काही म्हणणं नाही, पण तू मध्ये मध्ये हे दडव तिला घेऊन जा, ते दडव तिला घेऊन जा, असं का करतोस? हे तुझं करणं मला बिलकुल पसंत नाही. तू खुशाल घराच्या बाहेर जा, दुसरं बिराड कर. तात्पर्य विठोबाला ती सांगते, तू दुसरं बिराड कर, माझं काही म्हणणं नाही, पण माझ्या घरातलं असं काही त्याला चोरून मारून देऊ नको, माझ्या घरात राहून त्याच्यावर प्रेम करू नको, असं तिला आवर्जून पुन्हा पुन्हा विठोबाला सांगायचं आहे.
साईच्या भाताची आवड देवाला, बारस सोडायला चला जनीच्या गावाला. साईच्या भाताची, साईचं दही असून त्यात ते भातावर घेतलेलं विठोबाला खूप आवडतं, असा एक अर्थ या गोष्टीचा तो. पण विठोबाबरोबर आपणही सगळे जनीच्या गावाला जाऊया असंही कवयित्री म्हणते. विठोबाबरोबर आपणही जनीच्या घरी जाऊन उपास सोडूया असं सांगण्याचा या मागचा अर्थ. अशा कितीतरी दोन दोन ओळीच्या कविता आपल्या महाराष्ट्रात रूढ आहेत, फार प्राचीन काळापासून रूढ आहेत आणि त्या कविता आपल्याला स्त्री स्वभावाचं दर्शन घडवतात. पुरुष हा कसा परस्त्रीकडे बघतो, कसा मोहात गुंततो ते ह्याच्यातून अगदी नीटपणे सांगितलेलं आहे. अशा कितीतरी कथा आहेत, अशा कितीतरी दोन दोन ओळीच्या कवितातून वेगवेगळं रूप मानवी स्वभावाचं आपल्याला ह्या कवयित्रीने दाखवलेलं आहे. याबद्दल आणखी पुष्कळ काही सांगता येण्यासारखं ते आपण यथावकाश बघूच. पण मुद्दा असा की देवाला आपण किती जवळ आणलेला आहे तो बघा. हे ह्या ओळी लिहिणाऱ्या शेतकरी घरातल्या एखाद्या बाईचा नवरा जे काही करत असेल तेच विठोबाई करत असेल असं ती समजते आणि ते आपल्या काव्यात रंगवते. हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे.
पंढरी निवासा सख्या पांडुरंगा, करी अंगसंगा भक्ताचिया, भक्त कैवारिया होसी नारायण, बोलता वचन काय लाज, वारंवार तुझं लाज नाही देवा, बोल रे केशवा म्हणे नामा. अहो आपल्या संतांच्या अभंगामध्ये देवाशी भांडणाचे सुद्धा अभंग आहेत बरं का. अर्थात संत कितीही भांडले तरी ते त्याच नात्यांनी भांडतायत. अरे बाकी सगळ्यांच्या संकटासाठी येतो असून माझ्या संकटाच्या वेळेला कुठे रे जातोस? हा बोल रे केशवा म्हणे नामा. ह्या पद्धतीनं संत रागवले तरी तो लेकराचा राग आहे आणि बाबांनी ते समजून घ्यायचं आहे. तसंच अनेक लोकसाहित्यांमध्ये अशा तऱ्हेनं जरी संतांपैकी कोणाची प्रतिमा किंवा संतांपैकी परमेश्वराचं लक्ष घरच्यांच्यापेक्षा संतांकडेच जास्त हो, अशा कल्पनेनं जरी रुक्मिणी रुसलेली असली तरी आपण ते समजून घ्यायचं असतं की आपल्या घरातल्या भांडणासारखंच ते भांडण आहे. रुक्मिणीच्या मनामध्ये सुद्धा अहो तो मातृभावच आहे. अहो ज्या रुक्मिणीनं 16,800 108 34 सहन केल्या तिला काही जनाबाईचा काय त्रास होत असणार आहे? पण आपण घरी कसं म्हणतो, आपल्या लेकीकडे जास्त लक्ष झालं की बायको नवऱ्याला म्हणते बघा तुमचं आपल्या बायकोपेक्षा लेकीवरच प्रेम जास्त. अर्थात अशा त्या पवित्र प्रेमाची ते नातं असल्या कारणामुळे थोडं त्या माणसाला त्या विठ्ठलाला टोचून बोलण्यासाठी तिने थोडे वेगळे शब्द वापरले असतील, पण मनामध्ये रुक्मिणीच्याही माहिती आहे की पांडुरंग जनाबाईला मानणार तर ती लेकच मानणार आणि आपल्याशी नातं असणार ते मायापित्याचंच असणार. अहो या मायापित्याच्या नात्याला एकदा आपण मान्य केलं की त्या संतांना ओढ लागते. माहेरची जशी एखाद्या माणसाला ओढ लागते. अहो माहेर हे स्त्रीला तेव्हा कळतं जेव्हा ती सासरी येते.
आणि त्या आई वडिलांना मी केव्हा भेटेन, कशी भेटेन, भेटी लागी जीवा लागली से आस, अशा तऱ्हेने ती तळमळ सुरू होते. संत सांगतात परमेश्वराच्या भेटीची ही तळमळ आपल्या मनाला लागली पाहिजे. आणि या पद्धतीची तळमळ कशी असते हे पटकन लक्षात नाही ना आलं तर मग त्याला सोपं उदाहरण ते देतात, एखाद्या विरहिणीसारखी तळमळ लागली पाहिजे. अहो, एक साधू असा धावत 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 परमेश्वराच्या भेटीसाठी चालत गेला आणि एका ठिकाणी तपश्चर्या करत थांबला. त्याच्या मागून एक स्त्री आली, त्याच्या मांडीवर पाय देऊन धावत निघून गेली. तो साधू संतापला. त्या स्त्रीला म्हणला, का हो तुम्ही माझ्या मांडीवर पाय देऊन निघून गेलात, तुम्हाला लक्षात नाही? ती स्त्री म्हणाली, अरेच्छा, मी माझ्या पतीला भेटण्यासाठी इतकी व्याकुळ झाले आणि पळत सुटले की माझा पाय आपल्या मांडीवर पडला हे मला कळलंही नाही, आणि तुम्हाला माझा पाय तुमच्या मांडीवर पडला हे कळलं, मग तुम्ही कुठे व्याकुळ होतात, कितपत व्याकुळ होतात? त्या साधूला कळलं, अरे माझी व्याकुळता कमी पडते, माझी व्याकुळता कमी पडते. अहो म्हणून तर त्या गोपिका जशा विरही होतात गोपालकृष्णासाठी, तशी जीवाला हुरहुर लागली पाहिजे. परमेश्वरा तू नाही भेटलास तर नाही रे चैन पडणार, नाही रे चैन पडणार, अशा आर्तभावाने परमेश्वराला आपण साध घातली पाहिजे. मग तोही तितक्याच तीव्रपणे आपल्याला आपलं दर्शन आणि आपल्या अनुभव साक्षात्कार देत असतो. म्हणून कृष्ण विरहिणी बोले, कृष्णा अरे केव्हा रे भेटशील, केव्हा रे भेटशील.
कृष्ण वेधली विरहिणी बोले, कृष्ण वेधली विरहिणी बोले, कृष्ण वेधली विरहिणी बोले. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि कृष्णाच्या विरहाने विव्हळ झाले आहेत. विवळ झाले अंतःकरणी. कोण कशा करता विवळ होतो सांगता येत नाही. संसारिक जीव विषयाकरता विवळ होतो, पण ज्ञानोबारायासारखा महान सत्पुरुष प्रभूच्या दर्शनाकरता विवळ होतो. कृष्ण वेधली विरहिणी बोले, कृष्ण वेधली विरहिणी बोले. ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी अलौकिक. हरिपाठ सामान्यातल्या सामान्य जीवानी परमार्थ कसा करावा, कसं प्रभूचं नाम श्रेष्ठ आहे सांगितलं. अमृतानुभवामध्ये श्रेष्ठ तत्वज्ञान सांगितलं आणि विरहिणीमध्ये रमून गेले, स्वतः रमले. काही गोष्टी जगाकरता असतात, कारण काही गोष्टी आपल्याकरता असतात आणि आपल्याकरता जी गोष्ट असते त्याच्यामध्ये तो रमून जातो. तसं ज्ञानेश्वर महाराजांच्या विरहिणी हे सदर नव्हे, अंतःकरणाची अवस्था आहे.
कृष्ण वेधली विरहिणी बोले. ही विरहिणी दुसरी तिसरी कोण नसून ज्ञानेश्वर महाराजच आहेत. कृष्ण वेधली विरहिणी बोले, कृष्ण वेधली विरहिणी बोले, चंद्रमा करीतो उभा रागे माये, चंद्रमा करीतो उभा रागे माये, नलवा चंदनुन घाला विंजण वारा, नलवा चंदनुन घाला विंजण वारा, हरिविण शून्य हरिविणे शून्य शेजारुगे माये, माझे जीवेचे तुम्ही काहो नेना, माझे जीवेचे तुम्ही काहो नेना. तिचं दुःख पाहून, तिच्या विरहाची अवस्था पाहून कुणाला वाटलं हिला शारीरिक त्रास होतोय, कुणाला वाटलं हिचा ताप कसला आहे. असा आहे जगामध्ये सर्वात शीतळ चंद्रमा आहे, पण त्या चंद्राची शीतलता सुद्धा माऊली म्हणतात, चंद्रमा करीतो उभा रागे माये. एखादी गोष्ट आपल्याला नको असेल, नको त्या वेळेला, तर ती त्रासदायक होते, बरं का? हो, कोणत्याही गोष्टी करता वेळ काळ लागतो. ज्या वेळेला जी गोष्ट पाहिजे त्यावेळेलाच ती पाहिजे, भले त्या वेळेला आली किती जरी चांगली असली तरी ती उपयोगी नसते. नलवा चंदन न घाली विंजण वारा. <coughs> कुणाला वाटलं हिला वारा घालावा? अहो कशा करता वारा घालता? माझ्या शरीराला काही उष्णता नाही, शरीर तापलं नाही, माझ्या व्यथा मनाची आहे. आणि ती मनाची व्यथा कशी आहे? मन ज्याच्यापासून निर्माण झालं तो सगुण साकार होऊन भेटावा, नाही का? ही व्यथा आहे. म्हणून परमार्थामध्ये मन उन्मन होणं, चित्त चैतन्य होणं आणि बुद्धिबोध होणं ही अलौकिक घटना आहे. आणि म्हणून महाराज म्हणतात, न लवा चंदनू न घाली विंजण वारा. कोणी चंदनाचे लेप लावू लागले, <clears throat> Maharaj म्हणाले नको. कोणी वारा घालू लागले. हरिविण शून्य शेजारुगे माये, हरीशिवाय सर्व शून्य आहे. माझे जीवेचे. आणि मैत्रिणींना म्हणतायत ते, अगं तुम्हाला कसं कळत नाही, मला पाहिजे एक, मला पाहिजे माझा कृष्ण सखा, आणि तुम्ही कुठे चंदन आणताय, कुठे वारा घालताय, माझ्या जीवातलं तुम्हाला का कळू नाही बरं? माझे जीवीचे तुम्ही का हो नेना, माझे जीवीचे तुम्ही का हो नेना. कोण पाहिजे? माझा बणिया तो पंढरी राणा गे माये, माझे जीवीचे तुम्ही काहो नेणा, माझे जीवीचे तुम्ही काहो नेणा. ज्ञानोबारायांनी आपल्या सख्याचं नाव सांगितलं. कोण? पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती आणि रत्नकिळ फाकती प्रभा. माझा बळिया तो, माझा बळिया तो पंढरी राणा गे माये, माझे जीवीचे तुम्ही काहो नेणा, माझे जीवीचे तुम्ही काहो नेणा. आनंद नंदनु खडी खडी आणा, आनंद नंदनु खडी खडी आणा. कळलं का सख्यानो कुणाला आणा? नंद नंदनु नंद नंदनु हा नंद नंदनु घडी घडी आणा. तया विण न वाचती प्राण उमाय, तया विण न वाचती प्राण उमाय. बाप रखुमा देवी वरू विठ्ठल गोविंद, अमृत पान गे माये, अमृत पान गे माये, माझे जीवेचे तुम्ही काहू नेणा, आ माझे जीवेचे तुम्ही काहू नेणा. आ नंद नंदनु घडी घडी आणा. कुणाला आणा? नंद नंदून आणि पंढरीनाथ निराळा नाही. जो राम होता तो कृष्ण झाला आणि या कलियुगामध्ये पांडुरंग झाला. नंद नंदनु नंद नंदनु हा नंद नंदनु हा नंद नंदनु घडी घडी आणा. त्याच्याशिवाय आता माझे प्राण वाचणार नाहीत, कारण तो प्राणाचा प्राण आहे, सखा आहे, जीवलग आहे, मायबाप आहे. अहो कोण नाही तो. विठ्ठल आमचा निजाचा सज्जन सोयरा जीवाचा. आय तया विण न वाचती प्राण उमाय, बाप रखुमा देवी वरू विठ्ठल गोविंदू. पुढे सांगतात कोण तो? आ विठ्ठल गोविंदू. आणि त्याच्यामुळेच मृतवत झालेलं जीवन त्याचं अमृत मिळाल्यानंतर, अहो जीवनामध्ये जे पाहिजे ते जर मिळालं नाही तर मेल्यासारखीच अवस्था आहे. अमृत पान गे माये, माझे जीवेचे तुम्ही काहू नेणा, आ माझे जीवेचे तुम्ही काहू नेणा. माझा बळिया तो पंढरी राणा गे माये, माझा बळिया तो पंढरी राणा गे माये, माझे जीवेचे तुम्ही काहू नेणा, आ माझे जीवीचे तुम्ही काहू नेणा, तुम्ही काहू नेणा, तुम्ही काहू नेणा.
ना.